Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. नाशिक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र नाशिक संचलित रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे स्नेह संमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा मंगळवार दिनांक 23 डिसेंबर रोजी पळसा नाट्यगृहात मोठ्या जल्लोषात साजरा झाला. नाशिक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र संचलित रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक विभागाच्या शिक्षण अधिकारी व योजना अधिकारी श्रीमती सरोज जगताप मॅडम उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्राचे सरचिटणीस माननीय श्री नितीनजी भुजबळ साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय गोविंदराव कटारे, शालेय समिती अध्यक्ष माननीय प्रबुद्धचंद्र कसबे साहेब, संचालक माननीय डॉक्टर संजय जाधव साहेब, माजी मुख्याध्यापक माननीय संजय शिंदे सर, माजी मुख्याध्यापिका माननीय रुपाली जोपुळकर मॅडम, माजी शिक्षिका मीना जाधव मॅडम, रमाबाई आंबेडकर वसतिगृहाच्या अधीक्षिका माननीय बेबीताई डेरले, माजी विद्यार्थिनी संघाचे अध्यक्ष गीता कणोज, विद्यालयाच्या प्राचार्य सुमंगला शिंदे मॅडम उपस्थित होते. स्नेहसंमेलनाचे परीक्षण श्रीमती नूतन शिंदे मॅडम व समीर पाटील यांनी केले. कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजनाने झाली. विद्यार्थिनींनी म्हटलेल्या बुद्धवंदना व भीमस्तुतीमुळे वातावरण प्रसन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका कीर्ती कदम मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय श्रीमती सरोज जगताप मॅडम यांचा सत्कार संस्थेचे सरचिटणीस माननीय नितीन भुजबळ साहेब यांनी केला. विद्यालयाचे शिक्षक प्रवीण बोडके सर यांनी माध्यमिक शालांत परीक्षा व उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थिनींचे बक्षिसांचे वाचन केले व संस्थेकडून बक्षिस देण्यात आलीत. त्याचप्रमाणे गणित संबोध परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थिनींना ट्रॉफी, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. रमाबाई वसतिगृह व कृपाप्रसाद वसतिगृहाला सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. युवा अनस्टॉपेबल टीमच्या पदाधिकाऱ्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया टीमला देखील सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. वेळोवेळी त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक प्रमुख श्रीमती सुनीता काकड मॅडम व सौ वीणा भुजबळ मॅडम यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमातील सर्व गाण्यांमध्ये विविधता होती, ज्यामध्ये स्वागत गीत, काश्मीर गीत, पंजाबी गीत, शेतकरी नृत्य, दक्षिण संस्कृतीचे दर्शन घडविणारे कांतारा नृत्य, सोशल मीडियाचे फायदे व तोटे दर्शविणाऱ्या नृत्य आणि दक्षिणात्य नृत्य यांचा समावेश होता. अशा पद्धतीने स्नेहसंमेलनाचा सोहळा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यामागे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रोजमीन शेख, नाशिक.
बॅच दहावीत पहिला क्रमांक आला पाहिजे बरं का.
हो.
आपले विद्यार्थी मंडळ आचारसंहितेमुळं दोघी जणी आम्ही शाळेच्या, पल्लवी जाधव आणि मी आम्ही.
या ठिकाणी आणि खरोखर यावर्षी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचा एक नवीन इतिहास या विद्यालयामध्ये घडलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या सहलीचे ठिकाण, बसची व्यवस्था, बसचं बुकिंग करणं, विद्यार्थिनींना नाश्ता देणं, जेवण देणं, त्याचबरोबर सहलीच्या वेगवेगळ्या ठिकाणावरून परवानगी आणणं, विद्यार्थिनींची सुरक्षितता हा मुख्य उद्देश लक्षात घेऊन सर्व नियम पाळून आणि उत्कृष्ट नियोजन करून सहल घेऊन जाणारे कोण? व्हेरी गुड, आपले भोये सर, प्रकाश भोये सर. त्यांच्यासोबत असतात बघा बापू गारे सर, धीरज सावकार सर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.